आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मनपा इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक नऊ येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थी विविध वेशभूषेत व स्वातंत्र्य सैनिकाच्या वेशभूषेमध्ये येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय सशस्त्र सेनाचे लेफ्टनंट चिरंजीव रोहित कोठावदे हे वयाच्या चोवीसाव्या वर्षी जम्मू काश्मीर येथे कार्यरत आहेत. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संत ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासावी जयंतीनिमित्त पसायदान घेण्यात आले. यावेळी कार्यक्रमाची प्रस्तावना नेहा जोशी व राखी शिंदे तसेच आभार पल्लवी मराठे यांनी व्यक्त केलेत. कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात पालकवर्ग व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी शाळेच्या इन्चार्ज छाया करणकाळ मॅडम, मनीषा गांगुर्डे, तेजल चौधरी, श्रद्धा शिंदे, स्नेहा जगदाळे, रुकैया अन्सारी, माधुरी कोळपे आदी शिक्षिका उपस्थित होत्या. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.